धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे. तर 2014 पासून या देशामध्ये सत्तेवर आलेलं जे मोदी सरकार आहे, त्या मोदी सरकारने शेतकरी, कामगार, कष्टकरी स्त्रियांच्या संदर्भामध्ये प्रचंड निराशा केलेली आहे. एका बाजूला कामगार कष्टकऱ्यांना करांच्या विरोधामध्ये कायदे केलेले आहेत, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये कायदे केलेले आहेत, कंत्राटी कामगारांच्या विरोधामध्ये कायदे केलेले आहेत. त्यामुळं हे सरकार सत्तेवरून जाण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणुकीमध्ये देश पातळीवर प्रचार करण्यात आला. या देशामध्ये सामान्य कष्टकऱ्यांच्या वतीने गेल्या 70 वर्षामध्ये ज्या संविधानाच्या अन्वये आपण आपल्या अधिकारांसाठी संघर्ष करत होतो, ते संविधान या सरकारच्या काळामध्ये धोक्यात आलं होतं. त्या संदर्भामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देश पातळीवर प्रचार केला. आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, कामगार अडचणीमध्ये आहे, कष्टकरी अडचणीमध्ये आहे, अंगणवाडी कर्मचारी, कंत्राटी कामगार, वेगवेगळ्या प्रकारचे जे कामगार आहेत, त्या सगळ्या कामगारांच्या विरोधामध्ये या देशातल्या सरकारने, मोदी सरकारने अदानी आणि अंबानी यांना पूरक, कॉर्पोरेट भांडवलदारांना पूरक अशी धोरणं घेतलेली आहेत. आणि म्हणून या सरकारच्या विरोधामध्ये आणि महाराष्ट्रातल्या देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी जन आक्रोश धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महागाईने उच्चांक गाठलेला आहे, भ्रष्टाचाराने उच्चांक गाठलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला बेरोजगार रस्त्यावर येत आहेत. आदिवासी, दलित यांचा निधी वर्ग केला जातोय आणि महिलांवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार सुरू आहेत. अशा या महाराष्ट्रातल्या सरकारला सत्तेवरून खाली आणण्यासाठी सगळ्या कष्टकऱ्यांना या ठिकाणी आम्ही आवाहन करत आहोत. महिलांवरचे अत्याचार थांबले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातला जो पुतळा आहे, त्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये या सरकारने अदांत्य अत्यंत नवख्या अशा शिल्पकाराला काम देऊन त्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. त्या संदर्भामध्ये या सरकारने आरोपींवर कठोर कारवाई केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी सुद्धा आम्ही या निमित्ताने करत आहोत.